मित्रांनो मस्तपैकी किरव्या. अरे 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 अरे, बघा. काय म्हणतो दीपक? मिळाली का? आलो. बघा मित्रांनो, एक मिळाली मस्तपैकी. आलेला आहे मस्त असा चिंबोरा. बघा आई सौरी मोठा मिळाला रे एकदम. बघा मित्रांनो, तिला पाण्यातूनच शोधायची. बघा परत दगडला. काय का देवा, वा वा,
बेसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी.
काढ तू काढ. हो
कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी.
बघा मित्रांनो काय झालं, टाळकं फुटलंय ते. आता दुसरा हात लावायला लागलाय.
बेसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी.
<laughs> दीपक म्हणतो मित्रांनो, फडका सावकाश सावकाश.
कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी.
मिळा एक आंगडा
चल ग पारू आईली हो कर बाजारची तयारी.
चावली आहे मित्रांनो खेकडा. वाव नाही, जबरदस्त फायनल आहे बघा.
न सरग्याची टोपली माथ्यावर घे.
तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत. तर मित्रांनो, आज गणपतीचा दुसरा दिवस. तर हा 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन होणार. तर त्याआधी आम्ही म्हटलं की थोडं फिशिंग वगैरे क्रॅबिंग वगैरे करूया. तर नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर बघा कोण जोडलेत. एक मिळाले आपल्याला, अजून आपल्याला 2-3 मिळायला बस झालं ना,
हा, दोन दोन वेळा भरपूर झालं.
म्हणजे आपल्याला 2 मिळायला भरपूर झाल्या. ॲक्च्युली मग मित्रांनो, बेडूक पकडणं म्हणजे कला असते एक, ते सापडत नाही पटकन. भेटला तो बघा, तो बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, टनाटना वटाणाचा गोलदाना, उडू नको टनाटना. हे बघा, 2 झाले मित्रांनो, 2 झालेत. आणि लहान लहान साईज मिळते.
मिळाला मोठा.
मिळाला मिळाला, चला दाखव.
काम झालं.
हा बघा मित्रांनो, मोठा मिळाला.
हा मोठा मिळाला.
वा, बस झालं.
बस झालं, काम झालं आपलं.
चला टोटल 3 झाले ना.
हा, तीन झालं.
दाखव तिन्ही हातात दाखव.
बघा, 3 बेडकं मिळेल. चला तर मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे खेकडे पकडण्याच्या ठिकाणावर. बघा, हा छोटासा व्हाळ आहे, या व्हाळात आम्ही खेकडे पकडणार आहोत. आणि दीपक आता घरी लावतोय. तर घरी लावतानासाठी बघा, हे बघा घरी, हे बघा, म्हणजे काही लोक बेडकांच्या ठिकाणी कोंबड्यांचं आतडं लावतात आणि काय लावतात, काडू पण ना, आणि बकऱ्याचे कान वगैरे चालतात काय नाही ना.
काढू नाही ना,
हे बघा, हे असं
बेडक्याच्या याला पटकन येतात वासाला.
ह्या नदीतले म्हणजे व्हाळातले खेकडे असतात ना, व्हाळातले खेकडे हे हां काळ्या पाटीचे, तर ते बेडकाच्या वासाला लगेच येतात, कारण की त्यांना व्हाळात खाण्यासाठी फक्त बेडकाच मिळतात, बरोबर.
काळ्या पाटीचे
त्याच्यासाठी ते बेडकं उत्तम. आणि काय म्हणतो दीपक?
जागेवर असेल ना बिळाला तर पटकन येणार, सेकंदात येणार ते.
बरोबर. म्हणजे दीपक असं म्हणतोय की जर बिळाला खेकडा किंवा कुर्ली असेल त्याच्या वासाला लगेच येणार ती.
आता इथे छोटासा पिल्लू आहे, हा बघ इकडे.
दिसलाय काय?
हो
कुठे रे पळाला?
गेला पळाला आतमध्ये.
हे थेंब पडला असेल ना त्याच्या वासाचा, पटकन आला असेल त्या वासासाठी. मिळाली, थांब आलो. बघा मित्रांनो, एक मिळाली मस्तपैकी. मित्रांनो दुसरी एक आली.
लागला एक कोरडीला काढायला लागला.
आता खेकडा संध्याकाळचा बाहेरच असतो.
दोन मिळाल्यात मित्रांनो. ॲक्च्युली आम्ही दोघंच आहोत ना, त्यामुळे ॲक्च्युली आम्ही दोघंच आहोत ना, त्याच्यामुळे शूटिंग करणं आणि सपोर्ट करणं थोडं भारी पडतंय, पण ठीक आहे. बघा मित्रांनो आली, दाखव. हे बघा मित्रांनो आली, मस्त एकदम. हा प्रॉपर व्हिडिओ मिळाला आपल्याला मस्त. उघडी करता, दोन्ही हाताने पकड, उघडी कर, मोड. बघा मित्रांनो अजून एक आली आहे, मोठी आली आहे. दाखव आता तिला, दोन्ही उघडून दाखव. दे माझ्याकडे ठेव. हे बघा मित्रांनो जबरदस्त. बघा मित्रांनो जबरदस्त एकदम मस्त. काय लागली आहे बघा, हे बघा मित्रांनो लागली आहे बघा. चालतंय. वरती उभा राहा ना तू. आता नाही येणार ना? मोठा होता रे.
आली आली, वा रे वा, जबरदस्त. हा हा जबरदस्त मस्त एकदम मिळाला मित्रांनो. बघा असं असं वरती घ्या, वरती वरती घ्या. अरे जबरदस्त एकदम खडक खतरनाक. हाय हाय, तो बघ घाबराट आहे. तो बघ, मी दिसला मित्रांनो, ते पकडले त्याने. शाबास. हा बघा मित्रांनो, जबरदस्त एकदम मोठा. तर बघा त्याने गाळले दोन्ही डेंगे आणि तरी सुद्धा त्याने पकडला, हात घालून पकडला मित्रांनो. बघा ॲक्च्युली कॉमेंट्री मला करायला जास्त मिळत नाही, कारण की आवाज आला ना की खेकडे पळतात. त्याच्यामुळे दीपकच मला बोलला की जास्त काय बोलू नको, खेकड्या पकडल्यावरती बोल. जबरदस्त दीपक, दाखव. आहे बघा तिथे, बघा, हे बघा, हे बघा, मस्त एकदम.
वाव, नाईस, खतरनाक, जबरदस्त. तोड आलेला आहे मस्त असा चिंबोरा. हे बघा मित्र, केवढा मोठा आहे बघा. वाव, नाईस चिंबोरा. आणि सोली मोठा मिळाला रे एकदम मस्त मित्रांनो, जबरदस्त, एकदम मस्त मिळाला एकदम. हा बघा साईज बघ ना, साईज <laughs> कडक. हा बघा मित्रांनो, कडक मस्त एकदम जबरदस्त. <laughs> जबरदस्त जबरदस्त एकदम. <laughs> वर घे, वर घे. गेली काय? आली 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 आली. ती बघ, ती बघा मित्रांनो, दिसते. आणि तिला पाण्यातूनच खेचायची. हे बघा, मस्त एकदम. <laughs> ती बॉटल दिसते मित्रांनो, त्या बॉटल तिथे बघा, ती बॉटल दिसते ना, त्या बॉटल तिथे बघा, ते बघा, ते बघा. बघा परत पकडला. हाय का देवा, चाल. तर मित्रांनो, आता जो खेकडा पकडला ना दीपकने इकडे इकडे, तर प्रॉब्लेम कसा झाला, हा इथे थोडा चढत होता, म्हणून दीपक मला बोलला, अमोल तू ह्या रस्त्याने बघा, ह्या मार्गाने, हा इझी होता, म्हणून थोडा मला वेळ झाला आणि तेवढ्यात त्याला ते खेकडा मिळाला. चालतंय. हा मित्रांनो, विषय असा आहे ना की गरीचे जेव्हा खेकडा पकडतो ना आपण, तेव्हा जो गरी लावणारा असतो त्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही आणि त्याच्या जास्त लांबही आपण राहू शकत नाही. म्हणजे पकडून चाला एक 5-10 मीटरचा फरक असला पाहिजे दोघांमध्ये. आणि हे तर आपण तर मुंबईला फिशिंग करतो, पण गावाकडे बघा, तुम्हाला दाखवतो गावाकडे कसं असतं. हे बघा मित्रांनो, गावाकडे हे सगळं असं असतं, जंगल वगैरे असतं आणि त्याच्यामुळे अनुभवी माणूस हा पुढे उभा असलेला असतो. जसा दीपकला आपला अनुभव आहे आणि बरेच मास खेकडे पकडलेत बघा मित्रांनो, केवढे हे बघा एवढे खेकडे पकडलेत, बरोबर. तर कधी कधी कसं असतं, खेकडा येत असतो आणि आपण हालचाल करतो, मग त्यामुळे खेकडा पळून जातो. त्याच्यामुळे दीपकने सांगितलं की हवं तर हळू आहे पण व्यवस्थित आहे, तेवढं चालतंय मित्रांनो.
व्यवस्थित असे खेकडे मिळालेत आणि व्यवस्थित असे व्हिडिओ देखील आलाय, मजा आली. वा, मी वरती आलो आणि अलगद तिथं लक्ष गेलं रे तिकडे जागावरती, अलगद एकदम अलगद. बघा आता आपल्याला इथे वरती चढायचं आहे, म्हणजे हा त्याचा बेस आहे आणि हा इथून असा वरती चढायचं आहे आपल्याला. बघू आता कसा चढतोय तो, चढूया आपण. मित्रांनो लागलाय, दीपक चाललाय खाली बघा. वा रे नाईस, <laughs> जबरदस्त. मित्रांनो मोठा व्लॉग होणार आहे हा. तर प्रत्येक चिंबोरी तुम्हाला दाखवतोय पकडताना. मित्रांनो मला इथे दीपक थांबायला सांगितलंय. मित्रांनो मला माहित नाही तुम्हाला आवाज क्लॅरिटी वगैरे काय येते काय ती, परंतु मला इथे दीपकने थांबायला सांगितलंय, कारण की तिथे आता बघा एवढाच पोर्शन आहे, एवढाच पोर्शन आहे. तो चढल्याच्यानंतर मी डायरेक्ट दीपक इथे पोहोचणार. तो दीपक बोलला अमोल इकडेच थांब, काय असेल तर ते लवकर येणार नाही, तर तू आलास तर, म्हणजे असं म्हणून त्यांनी थांबायला सांगितलं. तर बघा त्याने बोलवलं, काढ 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 तू काढ. दीपकने हाताने मला इशारा केलाय. तर बघा दीपक चाललाय पुढे. तर बघा, तर बघा पकडली. वा जबरदस्त, पकडला शेवटी त्याने बघा, मस्त. हे बघा मित्रांनो काय झालं, टाळकं फुटलं इथे. तो खेकडा बघता बघता टाळकंच फुटलं, पाय सटकला, टाळका फुटला आणि इथे थोडं होटाला थोडा मार लागला. हा अरे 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 अरे, बघा मित्रांनो इथे. मित्रांनो, याने बघा मस्तपैकी आता पकडली त्याने, म्हणजे जी 2-3 वेळा सुटली होती त्याने पकडली मस्तपैकी एकदम जबरदस्त. आणि मी याच्यामध्ये शॉर्ट कट पण नाही केला. काहीतरी मिस्टेक झाली आहे, आता दुसरा हात लावायला लागलाय. काहीतरी झालंय, ते अडकले किंवा काय झालंय? आ पकडलंय? चावले चावले म्हणतो दीपकला. बघा मित्रांनो, हाताला चावले, हाताला चावले त्याला. हे बघा काढले त्याने. हे बघा मित्रांनो, मस्त जबरदस्त मस्त रे. चावली होती काय?
मिळाली, जबरदस्त.
ए फडफडतंय फडफडतंय.
<laughs> दीपक म्हणतो मित्रांनो, ही फडफडते फडफडते, मस्त एकदम.
ए फडफडतंय.
मिळाली, सावकाश सावकाश सावकाश. बघा मिळाली शेवटी, घेतले मस्त पैकी. मोठी आहे रे, जबरदस्त आहे ना. एक आंगडा आहे, चावली नाही ना, चावली नाही ना. आहे मित्रांनो खेकडा, वाव नाईस, जबरदस्त. तो बघा कॅचेस पकडले दीपकने त्याची, जबरदस्त. मोठा आहे ना,
खूप खेकडा.
मादे नर आहे,
हा मासे आहे.
मादे आहे, मस्त रे एकदम.
हा मासे आहे.
<laughs> आली ना, त्या हातात आहे बघा मित्रांनो, त्याच्या हातात आहे. आता फायनल झालंय, नंतर आम्ही इथून असे वरती जाणार, फायनल आहे बघा. देव काय म्हणतो, काय खाऊ नका.
ज्यूस दाखवायचं त्या देवाला.
बघा मित्रांनो मस्तपैकी किरव्या. अरे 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 बघा, अरे देवानो, मग काय जिथे ठेवायचं काय
आणि त्या सुद्धा आंगडे मोडून मग तसे ठेवलेले आहेत त्या कापायचे बनवायचे आहेत का?
ड्रमात बाजू तू काळोखातून. मस्त.